गोसेखुर्द प्रकल्पबाधित संघर्ष समितीची महत्त्वाची बैठक दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी तीन वाजता दरम्यान शासकीय विश्रामगृह भंडारा येथे जवळपास शंभर प्रकल्पग्रस्तांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीमध्ये गोसेखुर्द प्रकल्पबाधित लोकांनी आपापल्या समस्या मांडून समस्या पूर्ण झाल्या नाही तर दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषण शांततेच्या रूपात करण्याचे एकमताने ठरविण्यात आले आहे. प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांमध्ये जे प्रमाणपत्र रद्द झाले ते नेहमीप्रमाणे सुरू ठेवणे, दोन लाख नव्वद हजार रुपये वाढीव कुटुंबातील पात्र व्यक्तीला मिळणे, गोसेखुर्द बाधित भूमिहीनांना शेतजमीन मिळावी, रोजगार उपलब्ध करून द्यावा, तिसऱ्या टप्प्यातील उर्वरित गावांचे पुरामुळे भरपूर नुकसान होत असल्याने तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे, पंच्याहत्तर टक्के शेतजमीन गेलेली आहे अशा गावांचे शासन निर्णयानुसार पुनर्वसन करण्यात यावे या मागण्यांचा समावेश आहे. यावेळी बैठकीला भाऊ कातोरे, शेषराज रामटेके, अतुल राघोर्ते, प्रमिला शहारे, धनंजय मुकवार, जयश्री वंजारी, विनोद वंजारी, जितेंद्र रेहपाडे, कुणाल बिसने, ऋषी कटनकार, मंजू गजभिये, मंजुषा आंबेडारे, नेहा नागदेवे, भगवान हजारे, दांडेकर ताई, संदीप तितिरमारे, चिंटू तिजारे आणि समस्त प्रकल्पग्रस्त नागरिक उपस्थित होते.
आज जे मीटिंग घेण्यात आली विश्राम भवन भंडारा इथं, त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आला आहे, आमच्या मागण्या ज्यापर्यंत पूर्ण होत नाही, जर निवेदन दिल्यानंतर आमच्या मागण्या शासनाने पूर्ण केल्या नाही तर येत्या दोन तारखेला आमरण उपोषण आम्ही करणार आहोत. हे आम्ही शासनाला निवेदनाद्वारे कळवण्यात येत.
सर्व प्रकल्प बाधित इथे आताच आमची मीटिंग संपन्न झालेली आहे. बरेचसे लोक या मीटिंगला इथे उपस्थित होते आणि सर्वांची समस्या ही वेगळी नसून एकच समस्या आहे आणि ह्या समस्याचा उद्देश आम्ही नेहमी नेहमी घेऊन यांचं निराकरण झाला पाहिजे म्हणून आम्ही नऊ ऑगस्टपासून सतत कलेक्टर ऑफिसला जातो, आम्ही इकडे तिकडे याचा पाठपुरावा करत आहोत, परंतु आम्हाला अद्यापही याच्यावर काही उत्तर भेटून नाही राहिलं आणि आमचं काही समाधान होत नाही आहे. तर तेव्हा आम्ही आता सर्वांनी असा एक निर्णय केलेला आहे की येणाऱ्या आता दोन ऑक्टोबरला आम्ही शांततेच्या रूपामध्ये ह्याच त्रिमूर्ती चौकामध्ये आम्ही आमरण उपोषण आम्ही करणार आहोत, जेणेकरून शासनाला जाग येईल आणि आमच्या समस्या, आमच्या संपूर्ण प्रकल्पग्रस्तांच्या समस्या मार्गी लागतील अशी आमची अपेक्षा आहे. याच्याशिवाय आमच्याकडे आता दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे.